Banana house tissue culture केळी रोपांची ही बाग आहे आणि शेतकरी आहेत संजय बापू कल्याणी. गाव आहे नांदणी, तालुका शिरोळ आणि जिल्हा आहे कोल्हापूर. एकूण संजय साहेब, आपल्या इकडं रोप एकूण क्षेत्र किती आहे केळीचं?
1 एकर.
1 एकर. आणि त्यामध्ये रोपांची संख्या किती बसवलेली आपण?
1500 रोपं बसली.
1500. अंतर किती ठेवलेलं आहे?
5 बाय 6.
बर. आणि पहिला घड तुटून बाजारात किती महिन्यामध्ये गेला होता?
11व्या महिन्यात म्हणजे आम्ही तोडणी कट केलं पहिला.
पहिल्यांदा. आणि सरासरी ॲव्हरेज तुम्हाला ह्या बागेतनं काय बसलं? म्हणजे आता जवळजवळ एक 60-70% बाग हार्वेस्टिंग झालेली आहे.
हो.
थोडं समजा एक 30-40% बाग शिल्लक आहे.
आतापर्यंत अवरेज माझं 27 किलोनं एक घड पडतंय.
27 किलो. बाकी ह्यामध्ये व्हायरसचं काय प्रमाण आढळलं तुम्हाला?
नाही, प्रत्येक ह्याच्यापेक्षा कमी आहे प्रमाण ह्या रोपासून.
तर ह्या सगळ्यात महत्वाचा विषय आहे की एक समान घड, एक समान बुंदा आणि क्वालिटी जर बघितली तर एकदम चांगल्या पद्धतीची क्वालिटी आज इथं बघायला मिळते. गाव आहे नांदणी, तालुका आहे शिरोळ आणि जिल्हा आहे कोल्हापूर.